गणपती म्हणजे गणपती चंद्रावर त्या दिवशी पूजा करतात आणि ढापून ठेवतात त्याच दिवशी.
हां.
ते आम्हाला काय पसंत पडत नाही. म्हणून त्याला सांगितलं, बुवा चंद्रावरचा गणपती मी करणार नाही, मी दुसरा कसला तरी करेन, मोर लावेन, वाघ लावेन, शिव काय पाहिजे ते जनावर लावेन, पण तो चंद्र मी ठेवणार नाही. कारण मीच बघतो ह्याचा गणपतीचा. मी दर वर्षाच्या 12 महिने पूजा करतो गणपतीची आणि दुर्वा घालतो. आईचा खैचा भक्त दुर्वा घालत नाही, पण मी दर दिवशी वर्षाचे 12 महिने दुर्वा घालतो. म्हणून मी त्याला सांगलं, मी हे चंद्र करणार नाही म्हणून.
तर मित्रांनो, गणेश चतुर्थीसाठी आता फक्त अवघे 2 ते 3 दिवस राहिले. गणेश चतुर्थी म्हटलं की सगळ्यांच्या घरी एक लाडके गणपती बाप्पा येतात, पण ते लाडके गणपती बाप्पा घडवणारा पण तेवढाच महत्त्वाचा असतो. म्हणून आज आपण आलो आहे सावंत ब्रदर गणेश चित्रशाळा सर्जेकोट येथे. आणि खरोखरच त्यांचे जे मालक आहेत, गणेश चित्रशाळेचे मालक आहेत, त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. त्यांच्या कालावधी म्हणजे कारकिर्दीमध्ये त्यांनी कोणकोणत्या प्रकारचे गणपती बनवले ते आपण आज जाणून घेणार आहोत. नक्कीच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी सबस्क्राईब नक्की करा. चला मग मुलाखत चालू करूया. तर मित्रांनो, कोकणातील सगळ्यात लोकप्रिय सण म्हणजे आपला गणेशोत्सव. अवघ्या 2 दिवसांवरती येऊन ठेपला आहे आणि गणेशोत्सव म्हटला की गणपती बाप्पा हे आलेच. आणि ही गणपती बाप्पांची मूर्ती बनवण्यासाठी त्याच्या मागे एक कलाकार लपलेला असतो आणि अशाच एका कलाकाराला भेटण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर नमस्कार काका.
नमस्कार.
मालवण एक स्वर्ग या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर काका, तुमचं नाव आणि तुमची जरा ओळख आम्हाला कळेल का?
मी सर्जेकोटचा गोविंद मुरारी सावंत.
अच्छा.
सर्जेकोट, मिर्याबांदा. माझं घर स्वतःचं इकडे आहे मिर्याबांदा. आम्ही स्थायिकच इकडेच.
अच्छा. तर काका, गेली किती वर्ष आपण मूर्ती साकारताय?
जवळजवळ 40 वर्ष झाली. 40 वर्ष झाले. आता माझा वय झाला 75.
ओके.
ऐकला तर तो आस्ते आस्ते बनवतो मी अजून तागाय. आता काय तर उठता काय तर जरा दुखतात पाय, पण ते हौस म्हणून करतो मी.
अच्छा, म्हणजे गेली 40 वर्ष आपण या मूर्ती घडवण्याचं काम करताय. अच्छा.
मी आणि भाऊ वारला, भाऊच्या पाठी मी आपलं घरी करतो.
अच्छा.
भावाची शाळा तिकडे असायची दुर्गेवाड्याला, तर तो वारल्याच्या नंतर मी आपलं घरी येऊन सुरुवात केली.
अच्छा. आता सुरुवातीला तुम्हाला विचारतो की ज्यावेळी तुम्ही मूर्ती साकारायला सुरुवात केली, म्हणजे घडवायला सुरुवात केली, तर ती आवड कशा प्रकारे तुम्हाला निर्माण झाली होती?
आवड म्हणजे अशी की माझा बाप वारताना पुजला नाही होता गणपती. दरवर्षी पूजे, त्या पेंटराने दिला नाही, पाऊस पुष्कळ लागला. त्या पेंटराने झाला आणि ते तिकडे लांबसून घेऊन यावा म्हणून.
हां. हां.
म्हणून ते मी रागाने सुरुवात केली. मला राग आला दुसऱ्या वर्षा,
हां.
दुसऱ्याच्या वर्षी
गणपती दिला नाही म्हणून तुम्हाला राग आला.
राग आला, त्या पेंटराने दिला नाही, थंयसूनच सुरुवात केली गणपती बनवायला.
अच्छा, म्हणजे तो रागाचं रूपांतर एका कलेमध्ये झालं आणि आज तुम्ही एवढ्या सुंदर मूर्ती बनवत आहात.
का हो हो हो, बरोबर.
तर काका, जेव्हा तुम्ही नवीन गणेश शाळा सुरुवात केली तेव्हा अंदाजित किती गणपतीच्या मूर्ती तुम्ही बनवायचे?
तेव्हा 60-70 गणपती बनवायचे बंधू आणि मी, भाऊ माझा धाकटा भाऊ आणि मी, मी थोर.
हं.
तर दोघंजण मिळून काम करायचं, गणपती व्यवस्थित बनवायचे. आणि अजून तर काही चालू ठेवलं आहे. तर भाऊ वारल्याच्यानंतर मी आपलं घरी येऊन करतो गणपती.
अच्छा.
आता आता मोठमोठे प्लास्टरचे झाल्याबरोबर ते मातीचे जड पडतात म्हणून ते प्लास्टरला गेले लोक, म्हणून ते कमी झाले आमच्याकडे गणपती.
हां. जे लोक प्लास्टरचे गणपती घरी आणतात त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांची त्यांची त्यांना काय सांगणार, त्यांची त्यांची मर्जी. पण हे मातीचे जड पडतात म्हणून ते मोठे मोठे घेऊन येतात गणपती. आमचे आता हे मातीवाल्यांचे हाल झाले म्हणजे गणपती थोडे देत नाही कोण, मोठे घेऊन जातात ते प्लास्टरचे गणपती.
अच्छा. बरोबर आहे. म्हणजे आता जमाना बदलला. आता ज्या वेळेला तुम्ही सुरुवात केली होती मूर्तिकलेला तेव्हा साधारणतः किती उंचीच्या मूर्ती असायच्या?
बदलला आहे. 5 फुटापर्यंत केलं मातीचं मूर्ती, 5 फुट.
मातीपर्यंत तुम्ही करायचे. मग त्यावेळेला जास्त माणसं लागत असतील, कारण मातीचे गणपती मुळात जड असतात.
हो, धड आता ते काय कुठपर्यंत घेऊन जाणार जातात, चार जण, चार जण लागतात. नाही तर आता आता हातगाडी झाली त्याच्यावरून नेतात.
हो. तर काका मला सांगा, तेव्हाचे गणपती असायचे आणि आताचे गणपती याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो? म्हणजे आता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये गणपती यायला लागलेत, वेगवेगळ्या अवतारामध्ये यायला लागलेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? म्हणजे तेव्हाचे गणपती आणि आताचे गणपती.
तेव्हाचे लहान गणपती असायचे, आता मोठे मोठे लोक सांगतात, नवीन नवीन मॉडेल आलेले आहेत. त्या ते लोक कॅलेंडर घेऊन येतात, फोटो असं बनवायचं तसं बनवायचं, कोण विष्णूला सोंड लावा, कोण शंकराला सोंड लावा, असे लोक ह्या करतात. आम्हाला तसं आवडत नाही. आमचं साध्या पद्धतीत गणपती ह्या चांगला आहे, साधा पद्धतीत देणे म्हणजे चांगलं आहे.
आता मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून अशी विचारायची आहे की मगाशी तुम्ही बोललात की हा जो बाजूला गणपती ठेवलेला आहे तो चंद्रावरचा बनवायचा असं त्यांनी सांगितलं होतं, पण त्यांना तुम्ही का नकार दिलात?
हो.
म्हणजे चंद्रावरचा का नको?
चंद्राकडे म्हणजे गणपती म्हणजे गणपती, चंद्रावर त्या दिवशी पूजा करतात आणि ढापून ठेवतात त्याच दिवशी.
हां.
ते आम्हाला काय पसंत पडत नाही. म्हणून त्याला सांगितलं, बुवा चंद्रावरचा गणपती मी करणार नाही, मी दुसरा कसला तरी करेन, मोर लावेन, वाघ लावेन, शिव काय पाहिजे ते जनावर लावेन, पण ते चंद्र मी ठेवणार नाही. कारण मीच भक्त ह्याचा गणपतीचा. मी दर वर्षाच्या 12 महिने पूजा करतो गणपतीची आणि दुर्वा घालतो. आईचा खैचा भक्त दुर्वा घालत नाही, पण मी दर दिवशी वर्षाचे 12 महिने दुर्वा घालतो. म्हणून मी त्याला सांगलं मी हे चंद्र करणार नाही म्हणून.
अच्छा. आता मला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून विचारायची आहे. जेव्हा आपण मूर्ती घडवतो, एवढी त्याच्यावरती मेहनत करतो, आपल्या हाताने स्वतः त्याला रंगकाम करतो. रंगकाम झाल्यानंतर जेव्हा गणपती न्यायला येतात लोक, तेव्हा त्यांची काय प्रतिक्रिया असते?
हो. हे काय सांगतात, बघतात, अरे असं नाही, असं कसं केलं, रंग कुठे लागला नाही, असं नाही तसं नाही, म्हणजे तो आपण करून लावून देतो.
अच्छा.
हं. ते लोक म्हणतात की सोनच वाकडी झाली, हे असं झालं, तसं असं झालं, डोक्या वाकडं झालं <laughs> असं सांगतात.
हो. तर काका, तुम्ही मला नाण्याची एक बाजू सांगितली की काही लोक असतात, येतात आणि सांगतात की सोंडवाकडी आहे, इथे टचअप राहिलं आहे, थोडंसं हे करून दे, ते करून दे. नाण्याची दुसरी बाजू पण मला सांगा, म्हणजे तेही आम्हाला ऐकायला आवडेल. काही लोक मूर्ती बघितल्या बघितल्या खुश होतात, मग त्यांच्या काय प्रतिक्रिया असतात, कोणत्या शब्दात तुमच्याशी संवाद करतात ते मला सांगा.
ते आले का बघतात, अरे वा चांगली झाली मूर्ती, खुश झाले ते, आनंदित जातात. आणि आनंदित झाल्याच्यानंतर खुश होऊन जातात ते, वा चांगली मूर्ती केलीस, वा सावंत चांगली मूर्ती केली तुम्ही, असं सांगतात आणि घेऊन जातात.
काका, मला अजून एक तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की आत्तापर्यंत असा कोणता गणपती आहे की तुम्हाला तो असं आव्हान वाटलं होतं की हा गणपती मी बनवू शकत नाही, पण तो तुम्ही प्रयत्न करून नंतर बनवला, असा कुठला गणपती एक?
काय झालं गंमत, एकाने फोटो दिला, म्हणजे मला असाच गणपती पाहिजे शंकराचा.
हां.
प्रयत्न केला आणि सुरुवात केली करायला, शक्य झालं.
तो मालकही सुद्धा खुश झाला. बरं, अवघ्या 5-6 दिवसात या हल्लीच्या.
हं, हं, हं.
आणि तो शंकराची मूर्ती बनवून गणपतीत केला, नंदीवर बसवला.
अच्छा.
आणि तोही सुद्धा इकडेचा नाही, गावातला देवगडचा गणपती.
देवगडवरून?
हो, आला होता.
हां, म्हणजे यावर्षीच गोष्ट सांगताय?
ह्याच वर्षी आला तो.
2025मध्ये.
हो हो.
म्हणजे देवगड म्हणजे लांबून लांबून पण तुम्हाला गणपतीच्या मूर्तीसाठी मागणी आहे.
येतात. हो.
काका, अजून एक विचारतो की आत्तापर्यंत तुम्ही स्वतः बनवलेला गणपती तुम्हाला स्वतःला आवडला आहे, तुमच्या मनामध्ये त्याने जागा केली आहे आणि अजूनही तो तुमच्या मनातनं जात नाही, असा कोणता गणपती आहे?
असा गणपती म्हणजे एक त्या गिऱ्हाईक आलं होतं, त्याला ते तो आवडला नाही तो लहान गणपती, म्हणून तो तर म्हणजे आवडला नाही.
हां.
आणि आवडल्याच्या ह्या एका रात्री ताबडतोब बनवला. उद्या चतुर्थी, आज रातोरात बनवून त्याला तो उभाच्या उभा गणपती विष्णू रूपात त्याला तो ताबडतोब सुकवून वगैरे रंग पेंटिंग करून त्याला दिला चतुर्थी दिवशी.
हां. अच्छा.
एवढं तो अजून माझ्या डोळ्यासमोर असा आहे, तो आवडतो.
म्हणजे ज्याला गणपती हवा होता तो आदल्या दिवशी येऊन गणपती सांगितला आणि दुसऱ्या दिवशी गणपती होती.
हां. हो, चतुर्थीला दिला.
पण तुम्ही तो खरं तर आजच्या या जगामध्ये आपण बघतोय हे पॉसिबलच नाही आहे, पण तुम्ही ते पॉसिबल शक्य करून दाखवलं त्यावेळेला.
नाही नाही, पण केलं. हो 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 हो
तर काका, अजून एक तुम्हाला विचारायला आवडेल की आता जमाना बदलला आहे, मॉडर्न युग आलेलं आहे आणि त्या काळामध्ये आपण म्हणजे इथून 10 वर्ष आधी जरी गेलात ना तरी पण आपण शाडूच्या मूर्ती घरी नेत होतो.
हो.
पण आता माती बदलली, आता प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा जमाना आला आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
शांडूची माती, मातीचा गणपती केला काय ती माती विरघळते आणि त्याच्यामुळं बरोबर हे जाऊन जातो, विरघळून जातो.
हो.
आणि प्लास्टर पॅरिस का प्रदूषण वाढते, त्याची सोंड तिकडे लागते, हात तिकडे लागतात, पाय तिकडे, हे बघून आमचं ह्या होतो, मन चंचल होतं, हे असं काय आहे. आणि दुसऱ्या दिवशी ते ढकलून देतात परत पाण्यात. हे बघवत नाही आम्हाला आणि प्रदूषण होतो.
त्यामुळेच कदाचित तुम्ही हा प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा गणपती बनवत नसाल.
आणि त्याच्या बनवत नाही आणि आमच्या शाळेतही सुद्धा होत नाही. म्हणजे आम्हाला सांगतो मातीचाच द्या म्हणून काय काय लोक आहेत ते.
बरं.
आणि हल्लीचे पोरगे आहेत ते काय मोठे मोठे गणपती आणतात.
<laughs>
बरोबर. आजकाल श्रद्धेपेक्षा दिखाऊपणा जास्त झाला असं तुम्हाला वाटत नाही का?
हो.
आता थोडं पुन्हा आपण 40 वर्षाचे, म्हणजे जेव्हा तुम्ही स्टार्टिंग केलं होतं ना, त्या 40 वर्ष थोडं अगोदर जाऊया.
हो.
ज्या वेळेला तुम्ही शाळा चालू केली गणपतीची, तेव्हा तुम्ही हाती बनवायचे गणपती की तेव्हा पण साचा ही पद्धत होती?
काय काय साचे होते आणि काय काय हाती बनवायचे. हे गणपती आधी हातीच बनवायचा, गणपती हातीच बनवतात आणि मग त्याचा साचा मारतात.
हां.
म्हणजे काय, आता एक गणपती केला तर साचा मारायचं 2-3 म्हणजे ते वाढत जातात गणपती करायला. पहिल्यांदा गणपती मातीचाच करतो ना, साचा बनवतो, मूर्ती बनवतो आणि मग त्याचा साचा मारतो.
बरोबर.
साचा मारल्याच्या नंतर मग होय तेवढे काढायला मिळतात.
बरोबर.
मला बा गिऱ्हाईकांनी विचारलं हे असलाच पाहिजे मला, तसंच मग हे परत परत काढायला नको मातीचा गणपती, हे बनवायला नको, तेच काढून देणार असं, म्हणून ते साचा मारतात.
आता मुळात गणपतीची मूर्ती म्हटल्यानंतर रंगकाम हा एक महत्त्वाचा पार्ट आहे, महत्त्वाचा भाग आहे.
हो.
तर रंगकाम तुम्ही स्वतः करता की?
मला बाकी सगळं करतो, मला फक्त लिकाई करायची. आता हात चालत नाही, व्यवस्थित थरथरतो, म्हणून ते मी दुसऱ्याला बोलवतो
बरोबर. अच्छा, म्हणजे फक्त लिकाई करण्यासाठी, म्हणजे नजर असेल, नाम असेल, या सगळ्या गोष्टी दुसऱ्या.
लिकाई करण्यासाठी. हा, नजर नजर नाम वगैरे, हा बाकी सगळं काम करतो रंगाचं.
अच्छा, म्हणजे आजही काका तुम्ही हाती गणपती बनवता का?
हो.
म्हणजे इथे आपल्या शाळेमध्ये आपण बनवलेलं आहे.
बनवतो बनवतो. आता होय तर शंकराचा बनवला ना,
अच्छा, म्हणजे तो देवगडला आपण दिला आहे तो गणपती तुम्ही स्वतः हाती बनवलेला गणपती
देवगडा गेलो तो हातच बनवला, 2-5 दिवसात बनवला.
5 ते 6 दिवसांमध्ये अंदाजित.
बनवलं.
आता तो आपल्या बाजूला एक मूर्ती आहे, शाडूच्या मातीची मूर्ती बनवलेली आहे. साधारणतः एक गणपती पूर्ण होण्यासाठी किती दिवस लागतात?
एक गणपती साच्यातला.
साच्यातला गणपती पूर्ण रंगवून होईपर्यंत किती दिवस लागतात?
गणपती सुकायला पाहिजे. मूर्ती बनवल्याच्या नंतर फिनिशिंग हा सुकवायला पाहिजे. ते लेवल करून ते व्यवस्थित झाल्याच्या नंतर पाणी मारतो आपण.
हां.
ते सुकल्याच्या नंतर मग पेंटिंग हे 5-6 दिवस जातात.
अजून एक तुमच्याकडनं मला जाणून घ्यायला आवडेल की गणपतीचे आत्तापर्यंत तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे अवतार असे बनवलेत?
ओके. विष्णूचा अवतार बनवला, <clears throat> नरसिंहाचा अवतार बनवला, चंद्र हे काय म्हणजे शंख, हे शंखावरचा बनवला, गरुड बनवला, गरुडवरचा विष्णू बनवला, काय कसलं पाहिजे तसे बनवून बनवून दिले.
अच्छा. आणि तुम्ही चलचित्र म्हणजे देखावे वगैरे या सगळ्या गोष्टी?
हां, प्लॉट आता एखाद प्लॉट सांगलो तो नवनाथ बनवलो, मच्छिंद्रनाथ, पुरे नवनाथ बनवले.
हां.
माशाच्या पोटात जन्म घेतो मच्छिंद्रनाथ, कोळी चिरतो, असे काय काय प्लॉट बनवले. नारद मुनी, नारद तुंबर, परत हे सगळे चलत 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 ती चित्र बनवली. म्हणजे अशी हात हलणारे, पाय हलणारे, डोके हलतो, असे बरेच टाईम बनवले सगळे.
हं. आता तुम्ही मला सांगितलात की खूप प्रकारचे आपण देखावे बनवलेत. नवनाथ बनवले किंवा अजून काही ऋषीमुनी बनवलेत, संत तुकाराम बनवलेत.
हो.
या सगळ्यांमध्ये तुम्हाला आवडलेला देखावा कोणता होता?
मग हे रावणाचं एक चित्र केलं होतं, चलचित्र.
हां.
रावण रिंग पिळवटतो
हां.
असं पिळवट्टा असं तो तो मला भयंकर चांगला आवडला. तर त्याका बरेच भावही सुद्धा होता तो माझ्या वांगडा.
अच्छा. म्हणजे तुम्ही आणि तुमचे भाऊ मिळून जेव्हा गणपती करायचे त्यावेळी तुम्ही हा.
हो, भाऊ. तर हे बनवलं होतं लिंगाचं चित्र, ते पॉवरफुल होतं.
अच्छा. काका, आता मी व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यामध्ये येतो.
हो, बोला.
तुम्ही एवढी मेहनत करता, रात्रंदिवस मेहनत करता, गणपतीची मूर्ती अगदी हुबेहूब तशी साकारता. लोक गणपतीच्या दिवशी येतात, कोणी आदल्या दिवशी येतात, गणपती घेऊन जातात, चतुर्थी दिवशी गणपतीचं पूजन होतं.
हो.
गणपती म्हणजे तुम्ही बनवलेला गणपती ते पूजतात, मग त्याबद्दल तुमच्या मनामध्ये काय भावना असते तेव्हा?
देव गजाननच म्हाका ते आशीर्वाद दिला आहे आणि त्यांचोच आशीर्वाद घेऊन मी अजून ते हे करतो. मला ती जोपर्यंत चतुर्थी पुरा काम करीसर मला कायच होत नाही आणि चतुर्थी झाल्याच्या नंतर सर्दी खोकला असं होतो, ह्या मला अनुभव आहे. जोपर्यंत मी मातीकाम करतो, गणपती पुजवतो आणि लोकांना देतो, चतुर्थी दिवशी मला कायच होत नाही आणि सर्दी होत नाही. आणि आता हे हाली तर पावसाचं सर्दी बिर्दी कायच होत नाही. आणि आता हे झाल्याच्या नंतर गणपती पाण्यात बुडवले काय काय शीतपानात सुरुवात झाली. असं म्हणजे माझी देवावर लय भक्ती आहे, गणपतीची, त्याच्या ईश्वर ह्याची देवाचीच म्हाका हे आसा आवड आहे.
बरोबर. आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो.
बोला.
गणपतीची मूर्ती साकारत असताना असं कधी तुम्हाला जाणवलं आहे का, खरोखरच हो बाबा गणपती बाप्पा आपल्या सोबत आहेत?
असा एखादा अनुभव सांगा की हो बाबा, खरोखरच गणपती बाप्पा आहेत. असा कोणता दिवस आहे तुमच्या आयुष्यातला की तसं तुम्हाला त्यावेळेला वाटलं होतं की हा बाबा, गणपती बाप्पा खरोखरच आहे?
खरोखरच त्या बाप्पाचीच माझ्यावर मग हे आहे, श्रद्धा आहे आणि तोच मला सांभाळतो आणि तोच मग हे असं कर, तसं कर, कला देतो, हे असं नाही असं, तोच पाठीशी आहे माझ्या.
ठीक आहे काका, खूप सुंदर मुलाखत दिलात, त्याबद्दल तुमचा खरोखरच आभारी आहे.
बरं.
तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.